Sai education society संचलित साई इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग. अल्पावधीतच विद्यार्थ्यांचे नर्सिंग कोर्ससाठी प्रथम पसंतीचे इन्स्टिट्यूट म्हणून ओळख असलेल्या साई इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग परिचारिका प्रशिक्षण नर्सिंग कोर्स सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी प्रवेश सुरू झालेला आहे. जी एन एम कोर्स पन्नास जागेसाठी, ज्याचा कालावधी तीन वर्ष असणार आहे व यासाठी बारावी पास असणे गरजेचे आहे. मुले व मुली कोणीही या कोर्ससाठी अप्लाय करू शकतात. तर आमचा दुसरा कोर्स म्हणजे एन एम कोर्स. यासाठी देखील पन्नास जागा असणार आहेत व याचा कालावधी दोन वर्ष असणार आहे. यासाठी बारावी पास फक्त मुली पात्र असणार आहेत. आमची वैशिष्ट्ये: महाराष्ट्र शासन व M S B N P E मान्यताप्राप्त, उच्च शिक्षित शिक्षकवृंद, निसर्गरम्य वातावरण, सुसज्ज प्रयोगशाळा, मुलामुलींचे स्वतःचे वसतिगृह, शैक्षणिक भेटी, मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलशी संलग्न, बस सुविधा, मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सुविधा, डिजिटल लायब्ररी. इन्स्टिट्यूटचा पत्ता: मुक्काम शेंद्री, पोस्ट बड्याचीवाडी, M I D C Gadhinglaj, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. आमचा संपर्क क्रमांक nine double two six one zero one nine zero nine किंवा double nine one six five seven one four six seven किंवा double eight zero six four eight six one three zero आणि हा आपल्या कॉलेजचा कोड आहे वन टू सिक्स नाईन.